ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. वैश्याचे व शूद्राचे स्वभावज कर्म, ओव्या आहेत 880 ते 884 आणि गीतेचा श्लोक आहे 44वा. ज्ञानदेव वैश्य व शूद्र या वर्णांच्या कर्माचं विवेचन करत आहेत.
श्लोक 44वा. कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. शेतकी, गोरक्षण आणि व्यापार ही वैश्याची स्वभावज कर्मे आहेत. सेवारूपी कर्म हे शूद्राचे स्वभावज कर्म आहे.
तरी भूमी बीज नांगरू यया भांडवलाचा आधारू घेऊनी लाभू अपारू मेळवणे जे.
तर जमीन, बी व नांगर या भांडवलाचा आधार घेऊन जो पुष्कळसा नफा मिळवणे.
किंबहुना कृषी जिणे गोधने राखोनी वर्तणे का समर्धीची विकणे महर्घी वस्तू.
फार काय सांगावे, शेतकीने जगणे, गायी बाळगून राहणे अथवा स्वस्त वस्तू घेऊन महाग विकणे.
येतुलाची पांडवा वैश्याते कर्माचा मेळावा हा वैश्यजाती स्वभाव आतुला जाण.
अर्जुना, वैश्यांना एवढाच कर्मसमुदाय आहे. हा कर्मसमुदाय वैश्य जातीच्या स्वभावाच्या आतला आहे असे समज.
आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण ययांचे जे शुश्रूषण ते शूद्र कर्म.
आणि वैश्य, क्षत्रिय व ब्राह्मण हे तिन्ही वर्ण द्विजन्मे आहेत, यांची सेवा करणे हे शूद्राचे कर्म आहे.
पै द्विज सेवे परवते धावणे नाही शूद्राते एवं चतुर्वर्णोचिते दाविली कर्मे.
द्विजसेवेपलीकडे शूद्राला जाणे नाही म्हणजे कर्म करणे नाही. याप्रमाणे चार वर्णांना योग्य अशी कर्मे तुला दाखवली.
भगवंतांनी चार वर्णांच्या बाबतीत ब्राह्मण व क्षत्रिय यांच्या कर्मांचा उल्लेख न करता त्यांच्याकडे आवश्यक असणाऱ्या गुणांचा प्रामुख्याने उल्लेख केला होता. परंतु वैश्य व शूद्र यांना कोणत्या कर्मांचा अधिकार आहे ते सांगितलं आहे. शास्त्रकारांनी वैश्यांसाठी कृषी, गोपालन आणि व्यापार ही कर्मे ठरवून दिलेली आहेत. तर शूद्राला या तीन वर्णांची सेवा करून म्हणजे त्यांच्याकडे नोकरी करून उपजीविका करण्याचा आदेश दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त नटनर्तन हेही शूद्रांसाठी उपजीविकेचे साधन सांगितलेले आहे.
भगवंतांनी सुद्धा श्लोकात शेती, गोरक्षण व व्यापार ही वैश्यासाठी व सेवा हे शूद्रासाठी कर्म सांगितलेलं आहे. श्लोकाचा अर्थ स्पष्ट असून ज्ञानदेवानीही तो थोडक्यात आणि सरळपणे सांगितलेला आहे. जमीन, बी व नांगर यांना कृषीसाठी भांडवल म्हटलेलं आहे. व्यापार म्हणजे का समरघीची विकणे महारघी वस्तू, स्वस्त वस्तू घेऊन महाग विकणे अशी थोडक्यात व्यापाराची व्याख्याही केलेली आहे. चातुर्वर्ण्यामध्ये शास्त्राने ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांना वेदाध्ययन व उपनयनाचा अधिकार दिलेला आहे. म्हणून ज्ञानदेव त्यांना द्विजन्मे असं म्हणतात. हे तिन्ही वर्ण म्हणजे द्विज म्हणजे दोनदा जन्म घेतात ते. पहिला जन्म मातेच्या उदरातून व दुसरा जन्म उपनयनानंतर, कारण त्यानंतरच वेदाध्ययनाचा अधिकार प्राप्त होतो, संस्कार मिळतात. जन्मना जायते शूद्र संस्कारात द्विज उच्यते असं वचन आहे. जन्मतः मनुष्य शूद्रच असतो. उपनयनाच्या संस्काराने त्याला द्विज अशी संज्ञा येते. या तीनही वर्णांचे शुश्रूषण म्हणजे सेवा हे शूद्राचं कर्म आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी थोडक्यात वैश्य व शूद्र वर्णाच्या कर्मांचं स्पष्टीकरण केलं आहे. पुढे भगवंत स्ववर्णोचित कर्मानेच परमसिद्धी कशी प्राप्त होते त्याचे वर्णन करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.